सामाजिक चळवळीतील आमच्या मोठे भाऊ, म्हणजे सदैव आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे निलेश भाई घागरे यांचा आज वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त आज आपण या ठिकाणी त्यांना केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि त्याच परीने मी निलेश भाई घागरे यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने ईश्वरचरणी मल्हार मार्तंडी प्रार्थना करतो की पुढील येणारं वर्ष त्यांच्यासाठी सुख समृद्धीचं, उत्तम आरोग्यदायी जावो आणि त्यांची प्रगती हो. आणि त्याचबरोबरीने आज ह्या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आमचे सावंत भाऊ कांबळे आहेत, संजय भाई लोखंडे आहेत, शत्रू भाऊ कानगुडे आणि लाला हागे आणि या ठिकाणी पापाभाई, इस्माईल भाई, राहुल, रुपेश, बाबूभाई आणि आता शेवटी ज्यांचा वाढदिवस आहे ते आपले निलेश भाई.
आमचे निलेश घागरे.
आणि आज त्यांना आम्ही भरभरून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि ह्या शुभेच्छा आपण स्वीकारावा.
धन्यवाद, धन्यवाद. जय मल्हार, जय मल्हार. आज या ठिकाणी हे माझे बांधव आज मला एवढा सत्कार देतात आणि माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज जो मला मान सन्मान दिलाय याचे मी शतशत आभार आहोत. परंतु एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला की जे आमचे PB kokare साहेब आहेत, तळागाळातले जे कार्यकर्ते आहेत त्यांना खूप आवर्जून त्यांनी प्रत्येक वेळी त्यांचं मार्गदर्शन असो, चांगलं मार्गदर्शन असो किंवा शाळा आणि म्हणजे खरोखर बोलतो त्यांचा ना अभिमान आहे आम्हाला की ह्यांनी तळागाळातली माणसं मित्रमंडळी जोडून ठेवली आज. आणि त्यांच्या छत्रछायेखाली आम्ही सर्व आज जी संघटना आम्ही मजबूत केली आहे ती त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, आजही आणि उद्याही. धन्यवाद.